हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. आणि कसे आहात? तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत. हे सुद्धा कामाला गेलेले आहेत आणि मी म्हटलं चला की सकाळीच video चालू करूया, काहीतरी कंटेंट भेटतो म्हणून. नाहीतर आहे ना संध्या असं मध्येच जर का काही video करायला गेलं ना तर काही भेटतच नाही विषय. तर असो, आता माझी कामं आहेत, तर चला तुम्ही पण माझ्यासोबत video कंटिन्यू करा. आणि आता काय काय आहेत कामं आणि नंतर काय मी करणार आहे. आज माझी तब्येतही थोडी ठीक नाही आहे, पोटात खूप दुखतं आहे, तरी पण करावी तर लागणारच आहेत. जी थोडीफार आहेत ती तर करावीच लागणार आहेत. कपडे, भांडी, लादी ही तर रोजचीच आहेत आणि ती केलीच नाही तर घर फ्रेश मला तर काही वाटणार नाही. त्यामुळे चला माझ्यासोबत video तुम्ही पण कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला बॅक कॅमेराने आता दाखवते की काय काय कामं आहेत ती. Let's go. हे जे कपडे आहेत ना ही सुकलेली आहेत काल रात्रीच, तरी पण मी आज पंख्याखाली टाकली होती. इथे सुद्धा बरेच कपडे आहेत, तुम्हाला दिसतच असेल. हे मला आता घडी करून आहे ना जिथे तिथे ठेवायचे आहेत. आणि हे बटाट्याची मी रॅक काल धुवून ठेवली होती, ह्याच्यात बटाटे आहेत, ते मला बटाटे ह्याच्यामध्ये नीट ठेवायचे आहे. ते अँगल वगैरे बघताय तुम्ही कसे झालेले आहेत. बेड तर मी स्वच्छ करून ठेवलेला आहे, आता फक्त लादी पुसायची आहे. इथे तर काही नाही आहे, इथे तर सर्व ओके आहे, इथं पण ओके आहे सर्व. आता मी तुम्हाला किचन दाखवते. आणि माझा फ्रीजसुद्धा भरपूर आतून घाण झालेला आहे, तो मला एक साफ करायचा आहे. बघू आता केव्हा मुहूर्त लागतो आहे. इथे मी अंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे, पण स्विच काही ऑन केलेला नाही आहे. जेव्हा माझे कपडे होतील ना, भांडी आणि लादी पुसायला घेईल तेव्हा मी चालू करीन. इथे कचरा वगैरे नीट ठेवायचा आहे. आणि गॅस बघू शकता तुम्ही, गॅस खराब झालेला आहे, पण हा मी संध्याकाळी धुईन. खराब झाला आहे हा गॅस. ओटा पण सर्व क्लीन आहे. आणि ही थोडीशीच भांडी आहेत, जी की चहाची दोन कप आहेत, एक वाटी आहे आणि हे दुधाचा टोप आहे. आणि कपडे बघू शकता यांचेच आहेत सर्व. तर असं आहे घर. मला हे आता आवरायचं आहे सर्व, मी हे आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तुम्ही पण माझ्यासोबत असेच राहा. आता हा लुक तर तुम्ही बघू शकता घराचा. आणि आज थोडंसं बाहेर ना आज थोडंसं बाहेर ना ऊन आलं आहे म्हणून म्हटलं यांची पॅन्ट ॲक्च्युली मला धुवायची नव्हती, पोट दुखतंय म्हणून मी उद्याच धुणार होती, पण म्हटलं नको, बाहेर ऊन आलं आहे ना, मग आजच धुवून टाकते, म्हणजे सुकेल बिचारी यांची पॅन्ट, वास नाही येणार त्याला. असो, आता तुम्ही video करा कंटिन्यू, कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल जो मी कंटेंट देते तेच व्हिडिओमध्ये असतं. चलो.
बाहेर वातावरण खूपच मस्त झालेलं होतं, जास्त आभाळही नव्हतं पण ऊन येत होतं. आणि एकदम असा थोडासा पाऊस आला, एक दोन असे थेंब पडले असतील आणि लगेच गेला. आणि खूप नंतर ऊन आलं होतं आणि मी कपडे पण धुवून टाकले होते. तरी ते अंघोळ माझी झाली होती, फ्रेश झाली होती. म्हटलं टिकली हे लावून घेते तोपर्यंत.
कॅमेरा सेट केला आणि टिकली आणि सिंदूर मी आणायला गेली होती. तर मागे कपड्यांचा पसारा खरंच तुम्ही बघताय. तर आता हे करून मी तेच आवरणार आहे, कारण घर खूप आता घाण दिसतंय. काय करणार, कारण ऊनच नाही आहे आज कुठं, कालपासून थोडं पडायला लागलं आहे ऊन म्हणून. तर आता इथे मी माझा मेकअप करत होती आणि हे तर गेले होते फर्स्टला. मी खरंच बोर झाली आहे खूप घरी एकटी एकटी एकटी, वैताग आला आहे खूप एकटीला. तर इथे मी कशी दिसते ते सांगा. आणि आधी कारण टिकली वगैरे लावल्याशिवाय बाईला बोलतात ना शोभतच नाही ते. तर इथे मी आता कानातलेसुद्धा घालून घेणार होती. तर हे असेच मी घेऊन ठेवलेले असतात कानातले, कुठं बाहेर जास्त जात नाही त्यामुळे घालता पण येत नाही. म्हटलं जाऊ दे, घरातच घालून टाकायचे आता. तर मी इथे घातले आणि कसे वाटत आहेत कानातले आणि मी नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर इथे मी कॅमेरा सेट करून दिला होता आणि गेली होती कपडे मी आवरायला, कारण सुकलेले कपडे मला घरी करून ठेवायचेच होते आज, कारण हे तीन दिवसापासूनचे कपडे आहेत ते तसेच होते पडून. तर इथे मी कपडे घडी करत होती. माझे ड्रेस यांचेसुद्धा कपडे भरपूर होते आणि बाहेर सुकत घातलेले कपडे होते. हे कपडे काढले नसते ना तर पाऊस आल्यावरती ते बाहेरचे कपडे मला आत आणून टाकावे लागले असते आणि हे कपडे ते कपडे खूप पसारा झाला होता. आणि माझी तब्येतसुद्धा आज ठीक नव्हती, कारण मासिकची अडचण असते ती आली होती आणि मला खूप त्रास होतो या दिवसामध्ये. पोट खूप म्हणजे खूप दुखत असतं, खूप लिमिटच्या बाहेर, की मी ते सांगू शकत नाही तुम्हाला. आणि त्यातूनही म्हटलं चला video शूट करूया म्हणून, कारण आता दुसरं ऑप्शन तर नाही आहे, कारण असेच दिवस चालले आहेत, video काही येत नाही आहे आणि मला काही काही जास्त त्रास करायचा नाही आहे, हेवी काम, नुसता कॅमेरा सेट करायचा आहे आणि video तर झोपूनसुद्धा मी एडिट करू शकते. त्यामुळे मी दिला इथे कॅमेरा लावून आणि video आत्ता झोपूनच एडिट करते मी. तरी ते मी एक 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 कपडे सगळे घडी करत होती. इथे माझा ड्रेस पण मस्त सुकला होता आणि मी जे बाहेर आता कपडे टाकलेत ना ते इतके भारी सुकलेत ना की कडकच झालेत ते, उन्हाळ्यात जसे वाढत वाळतात ना तसं, कारण इतकं ऊन पडलेलं आहे. काय सांगता येते या पावसाच्या दिवसात, घडीत ऊन असतं तर घडीत सावली येते. असो, ते येणारच, कारण आता पावसाचेच दिवस चालू आहेत. तर इथे मी बाहेर बघत होती, बाहेरचा व्ह्यू पण मला सकाळ सकाळचा खूप आवडतो. आणि इथे हा माझा लेहंगासुद्धा मी घडी करून घेतला, ठेवला. आणि आता ह्यांचे कपडे बाकी होते, शर्ट, कारण त्यांचे कपडे मला आज धुवायचेच नव्हते, उद्या धुणार होती. पण म्हटलं मागच्या वेळी जेव्हा मी त्यांची पॅन्ट धुतली होती ना तेव्हा ती सुकली नव्हती, त्याने वास येत होता, म्हणून ऊन आलं तर म्हटलं बिचाऱ्यांची पॅन्ट धुवून टाकावी, मग त्यांचेसुद्धा मी कपडे धुतले.
आणि आता इथे मी बघतच होती काय कपडे बाहेर टाकायचे आहेत का, ऊन आलं आहे. तर जे टाकायचे होते ते टाकले आणि जे इथे घडी करायचे होते ते मी घडीच करत होती. तर मी अशी इथे आज डीप क्लिनिंग चालू होते. टी व्ही, बेड आणि कपाटाच्या काचा, शोकेस हे सर्व मी पुसून घेत असते, कारण ते नंतर खूप घाण आणि डाग बसतात. त्यामुळे दोन दिवसांनी हात मारला तर ते बरं असतं. ह्या साहेबांचं काय वरती बघताय तुम्ही, मस्त झोप चालली होती आणि मला माहीतच नव्हता हा वरती असतो ते. कधी असं होऊ नये की ते लॉक व्हावा म्हणून, एकदा तर झालाच होता लॉक.
तरी ते कपाट मी पुसून घेतलं आणि टी व्हीसुद्धा पुसून घेतली. कपाटाच्या बाजूचासुद्धा स्पेस होता तोसुद्धा मी पुसून घेतला. आता जो हा टी व्ही टेबल आहे तोसुद्धा मी पुसून घेत होती. आणि खूप भारी वाटतं जेव्हा मी सकाळची एकटी असते आणि घर स्वच्छ असतं तेव्हा काम करायला भेटतं. हे असल्यावरती स्वतः पण आळसलेले असतात आणि मलासुद्धा, मी सुद्धा तशीच असते, माहीत नाही का पण अशीच असते मी. तरी ते माझी कामच चालली होती. बस एवढं केलं की झालं, होणारच होतं सर्व. तुम्ही कशी करता तुमच्या घराची क्लिनिंग मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तर अशी करते, जास्त काही नाही करत. तर पुसल्यानंतर खूप भारीच दिसतं हे घर आणि या काचा वगैरे मला तर खूप आवडतात. आणि नंतर जी घाण व्हायची आहे ती होतच असते.
तुम्ही बघितलंच असेल माझा दिवसाचा रुटीन कसा असतो, ते असंच असतं. सकाळपासून उठल्यावर उठल्यापासून असंच असतं माझं. फ्री होत नाही तोपर्यंत छोटी मोठी छोटी मोठी कामं बाकीच असतात, ती करण्यातच माझा वेळ निघून जातो. आणि सकाळी तर आज पोट दुखतंय म्हणून नुसतं चहाच पिली होती. तर चला हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.